पब्लिक, आज खूप दिवस झाले मामाचीच नव्हतं गेलो, तर आज निघालो होतो मामाची इथं. तर चला जाऊ मामाची इथं. तर नमस्कार पब्लिक, आपल्याला एक भाऊ भेटलाय, पैदल यात्रा करतोय. तर लवकरात लवकर जाऊ आपण त्या भाऊला भेटू. चला. मामाकडे चाललो होतो आणि जाता जाता तो भाऊ भेटला. म्हणलं चला आता तो पण इतकी मेहनत करतोय, पै पै जातोय, तर त्याला पण दर्शक भेटू, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ. तर त्याला भेटलो. तर नमस्कार पब्लिक, तर आपला भाऊ कुठून आलाय?
दमनवरून.
दमणवरून आलाय आणि रामेश्वरला चाललाय.
मल्लिकार्जुन आणि रामेश्वरम यात्रा करत आहे पायी पायी. 3000 किलोमीटरची यात्रा आहे.
तर लवकरात लवकर भाऊला सपोर्ट करा. भाऊच्या ID खाली, यूट्यूबच्या चॅनल खाली ID mention करतो, तर तुम्ही पब्लिक सपोर्ट नक्की करा भाऊला. भाऊ किती दिवस झाले भाऊ?
10 दिवस झाले. 10 ज्योतिर्लिंग केलं आहे. 12 ज्योतिर्लिंग मध्ये 10 झाले आणि 2 बाकी आहे असं.
तर अजून जायला तर लई टाईम लागणार आहे भाऊला, कारण 3 महिने जाणार आहे भाऊ.
3 महिने लागणार आता.
तर लवकरात लवकर सपोर्ट नक्की करा. तर जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम. हर हर महादेव.
चल भेटत राहू. मी आता मामाच्या घरी पोचलोय. तर तुम्हाला एक दाखवतो, मी या शाळेमध्ये होतो. हा बाई पाठीमागं तुम्हाला ही शाळा दिसते नाही, तर लय मजा गेली बरं का. मामाची इथं होतो 2-3 वर्ष शाळेमध्ये. मग काय मामाला त्यांना भेटलो, म्हणलं आता चला आपल्याला जायचं आहे लवकर. तर मग मामाला त्यांना थोडंसं भेटू बिलटू म्हणलं आणि थांबू थोडंसं, मग निघू म्हणलं. तर पब्लिक, मी मामाच्या घरी जाऊन घरी आलतो आत्ता. तर तुम्ही मागं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलो, तो दादा पायदल यात्रा करत होता. तर त्याची ID खाली मेन्शन केली, त्याला जाऊन लवकरात लवकर सपोर्ट करा. आणि तो 3 महिने लागणार त्याला जावंच तर. तर आपला सपोर्ट त्यासाठी कायम राहील आणि तुमचा पण राहू द्या. तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा.